Wardha जिल्ह्यात प्राथमिक शिक्षक समन्वय समितीच्या नेतृत्वात विविध मागण्यांसाठी शिक्षकांचा भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. 15 मार्चचा शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी वर्धा शिक्षकांनी आक्रोश मोर्चा काढला आहे. यावेळी काळ्या फिती लावून शिक्षकांना शिकवू द्या, विद्यार्थ्यांना शिकवू द्या म्हणत शिक्षकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या आक्रोश मोर्चामध्ये जिल्ह्यातील 2586 शिक्षकांचा सहभाग असून अजूनही विद्यार्थ्यांना गणवेश मिळाले नसल्याने शिक्षक आक्रमक झाले आहेत. तसेच वर्धातील बजाज चौकातून निघालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे.
जे धोरण असे आहे की 15 मार्च 2000चा शासन निर्णय, संच मान्यतेचा शासन निर्णय काढून घातक असा निर्णय घेतलेला आहे आणि ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, खाजगी प्राथमिक शाळा मोडकळीस आणण्याचं धोरण सरकारनं आखलेलं आहे आणि कंत्राटी शिक्षक नेमण्याचा 5 सप्टेंबर आणि 23 सप्टेंबर 2024चा GR काढून शासनाने गरिबांच्या मुलांच्या नोकऱ्यावरच गंडांतर आणलेला आहे. गरिबांच्या मुलांना शिकवू देत नाही. वेगवेगळे उपद्रवी उपक्रम लादून शिक्षकांचा बराचसा वेळ त्या उपक्रमामध्ये, ऑनलाईन कामामध्ये, ऑफलाईन कामामध्ये आणि कागदी मोहरे नाचवण्यामध्ये जातो आणि शिक्षणासाठी मात्र त्याला महत्व देण्यात येत नाही. शिक्षणासाठी वेळ कमी पडतो आणि पर्यायाने विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं फार मोठं नुकसान होत आहे आणि त्यामुळे त्या शाळा टिकल्या पाहिजे, गरिबांच्या मुलांचं शिक्षण झालंच पाहिजे, यासाठी सर्व राज्यातील सर्व संघटनांनी एक मत करून कृती समिती, समन्वय समिती करून राज्यातील लाखो शिक्षक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज याच वेळेला मोर्चाचं आयोजन करून शासनाला निवेदन पाठवून आणि शिक्षकांच्या एकजुटीचं आणि मागण्यांचं प्रदर्शन आज घडवल्या जात आहे. समाज सुद्धा याच्यामध्ये सहभागी करून घेतला गेलेला आहे. पालकांचा सुद्धा सहभाग याच्यामध्ये आहे.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में 24/7 तत्पर। Orthopedic, joint replacement, ICU theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.